कोणत्या दिवशी जन्मलेले लोक भाग्यवान असतात? मित्रांनो, श्री स्वामी समर्थ आमच्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. लोकांच्या स्वभावाबद्दल आणि त्यांच्या राशीनुसार, जन्मकुंडली आणि जन्मतारखेनुसार तुम्ही बरेच काही ऐकले असेल, पण तुम्हाला माहीत आहे का की प्रत्येक दिवसाची स्वतःची वेगळी ऊर्जा असते, जे त्या दिवशी जन्माला आलेल्या मुलाचे व्यक्तिमत्व आणि गुणामध्येही दिसून येते. ज्योतिषशास्त्रानुसार ज्या आठवड्यात तुम्ही जन्माला होतात त्या दिवसानुसार तुम्ही तुमच्याबद्दल बरेच काही जाणून घेऊ शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तरच तुमच्या सर्व प्रश्नाची उत्तरे या व्हिडिओमध्ये मिळतील. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. आपण कितीही थकून भागून घरी आलो आणि एखादं लहान मूल तुमच्या कुशीत बसून हसायला लागलं तर तुमचा सगळा थकवा दूर होतो. प्रत्येक लग्न झालेल्या जोडप्यांची अशी एक इच्छा असते की घरात लवकरात लवकर मूल जन्माला यावं. मूल जन्माला आले की त्यांच्या भविष्याची चिंता आपण करू लागतो. पूजा वगैरे धार्मिक विधी करून तीर्थस्थळी नेऊन मुंडन संस्कार करतात. माझी मुले किती भाग्यवान असेल हे जाणून घेण्यासाठी ज्योतिषांकडून कुंडली बनवतो. मित्रांनो, तुमची हीच उत्सुकता पूर्ण करण्यासाठी आम्ही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत की कोणत्या दिवशी जन्मलेले मूल किती भाग्यवान असेल. मित्रांनो, ज्योतिषशास्त्र ही एक अशी विद्या आहे ज्याद्वारे आपण व्यक्तीचा स्वभाव आणि व्यक्तिमत्व जाणून घेऊ शकतो. ज्योतिषशास्त्रानुसार सांगितले आहे की ज्या दिवशी मूल जन्माला येते त्या दिवशीच्या ग्रहाचे गुण त्याच्या राशीत प्रवेश करतात. त्याचे भाग्य आणि व्यक्तिमत्व त्याच्या ग्रहाच्या आधारावर निश्चित केले जाते. चला तर मग जाणून घेऊयात या दिवशी जन्मलेले मूल किती भाग्यवान आहे. वार सोमवार. ज्या व्यक्तीचा जन्म हा सोमवारी झालेला असतो ते लोक बुद्धिमान आणि अतिशय शांत स्वभावाचे असतात. या दिवशी जन्मलेल्या लोकांचे मन चंचल असते. त्यांचा आवाज मधुर आणि मनमोहक असतो. सुख असो वा दुःख, प्रत्येक परिस्थितीत ते सारखेच राहतात. त्यांना समाजाकडून खूप आदर आणि मान मिळतो. मंगळवार. मंगळवारी जन्मलेल्या लोकांचा स्वामी मंगळ आहे. या दिवशी जन्मलेल्या लोकांना हनुमानजीचा आशीर्वाद मिळतो. अशा लोकांमध्ये हनुमानजीसारखे उदार हृदय असते आणि ते गरजूंच्या मदतीसाठी काहीही करण्यास तयार असतात. या दिवशी जन्मलेली मुले उत्साही आणि स्वभावाने खूप धाडसी असतात. ते युद्धप्रेमी आणि शूर असतात. हे लोक आपल्या शब्दावर ठाम असतात आणि आवश्यकतेनुसार हिंसाचार देखील करतात.
त्यांच्या स्वभावाचे एक मोठे वैशिष्ट्य म्हणजे ते आपल्या प्रियजनांची पूर्ण काळजी घेतात. बुधवार. ज्योतिषाच्या मते या दिवशी जन्मलेले लोक धार्मिक असतात. त्यांच्यावर जे लोक खरोखर प्रेम करतात त्याला कधीही धोका देत नाहीत. शेवटपर्यंत जोडीदाराची साथ देतात. हे लोक खूप हुशार आणि शांतिप्रिय असतात. हे लोक लोकांच्या सुखदुःखात पूर्ण साथ देतात. त्यांच्या स्वभावामुळे लोक त्यांना आपले जवळचे मानू लागतात. बुधवार हा गणपतीचा दिवस मानला जातो. शास्त्रानुसार बुधवारी जन्मलेल्या लोकांवर गणेश बाप्पाचा विशेष आशीर्वाद असतो. बुधवारी जन्मलेले लोक प्रत्येक क्षेत्रात तज्ज्ञ असतात आणि आपल्या कामाने लोकांची मने जिंकतात. अनेक वेळा लोक त्यांना दुहेरी चारित्र्याचे आहेत असे समजून सोडून देतात. गुरुवार. गुरुवारी जन्माला आलेली व्यक्ती बृहस्पती ग्रहाने प्रभावित असतात. गुरुवारच्या लोकांची राशी धनु किंवा मीन आहे आणि गुरुवारी जन्मलेले लोक खूप हुशार असतात आणि त्यांचे भविष्य उज्ज्वल आणि संपत्तीने भरलेले असते. त्यांना जीवनात खूप मानसन्मान मिळतो. असे व्यक्ती गंभीर चिंतन करणारे आणि धार्मिक स्वभावाने संपन्न असतात. स्वभावाने प्रेमळ आणि सर्वांचे हित विचार करणारे असतात. गुरुवारी जन्मलेले लोक कौटुंबिक असतात. आपल्या परिवाराची खूप काळजी घेतात. शुक्रवार. शुक्रवारी जन्मलेल्यांचा आनंदी स्वभाव त्यांना लोकांच्या आकर्षणाचा केंद्र बनवतो. ते आपल्या लाईफ पार्टनरची खूप काळजी घेतात. शुक्रवारी जन्मलेल्या लोकांना विरोधकांना आपल्या बाजूने कसे बनवायचे हे चांगले जमते. शुक्रवारी जन्मलेले लोक अतिशय सुंदर आणि प्रतिभावान असतात. त्यांचा स्वामी शुक्र आहे आणि त्यांच्यात मजबूत नैतिकता असते. ते श्रीमंत आणि कामदेवाच्या गुणांनी प्रभावित आहेत. शुक्रवार हा देवी लक्ष्मीचा दिवस आहे, त्यामुळे त्यांना लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद मिळतो. मातेच्या कृपेने या लोकांना सर्व सुखसुविधा मिळतात. त्यांना कलात्मक गोष्टी आणि कलेची विशेष ओढ असते. शनिवार. शनिवारी जन्मलेल्या लोकांची राशी मकर किंवा कुंभ असून त्यांच्यावर शनी ग्रहाचा प्रभाव असतो. त्यांना त्यांचे आयुष्य त्यांच्या पद्धतीने जगायला आवडते. ते स्वभावाने थोडे कठोर आणि रागीट असतात. त्यांचे जीवन संघर्षाने भरलेले आहे, परंतु ते त्यांच्या मेहनतीने त्यांचे भाग्य बनवतात आणि त्यांना हवे तसे ते साध्य करतात. रविवार. रविवारी जन्मलेल्या व्यक्तीवर सूर्याचा अधिक प्रभाव असतो, ज्यामुळे ही व्यक्ती सूर्याप्रमाणे तेजस्वी, भाग्यशाली आणि स्वतंत्र असतात. या व्यक्तीमध्ये प्रचंड आत्मविश्वास असतो. हे खूप सकारात्मक असतात. त्यांना प्रवासाची खूप आवड असते, म्हणून ते त्यांचा बहुतेक वेळ प्रवासातच घालवतात. रविवारी जन्मलेल्या व्यक्ती असे करिअर निवडतात ज्यात ते स्वतः लीडर असतात. ह्यांना कोणाच्या हाताखाली काम करायला आवडत नाही.
तर मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. मित्रांनो, व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.